नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो बघा, आता शेतकरी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता बरेच शेतकरी बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते. तर बघा मित्रांनो, आता अखेर आता त्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. कारण की मित्रांनो, आता लवकरच आता राज्य सरकारने लवकरच आता शेतकऱ्याचा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ते तारीख जाहीर केलेली आहे. आता या दिवशी हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. बघा, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चला तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन शेवटच्या टप्प्यात आले असून आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये या अधिवेशनाचे आता समाप्त होणार आहे. त्यानंतर आता बघा मित्रांनो, राज्य सरकारच्या त्यांच्या आता या अधिवेशनामध्ये थकीत हप्त्याचे वितरण करणार असल्याची घोषणा ही काल राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. तर मित्रांनो बघा, आता अजितदादा म्हणाले की आता राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच आता हे पैसे मिळणार आहे. परंतु मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपली असून आता या मार्च महिन्याचा शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असून बघा मित्रांनो, आता एकाच वेळेस प्रत्येकी 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आता विशेष म्हणजे की शेतकरी मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्यासोबतच राज्य सरकार या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे देखील हे वितरित करणार असल्याचे बाब ही सध्या अधिवेशनामध्ये माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनेच्या अनुदान वितरणासाठी लागणाऱ्या खर्चाची अधिक तरतूदीही अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता मित्रांनो, कोणत्याही प्रतीक्षेशिवाय आता व कोणत्याही अडचणीशिवाय तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे 2000 रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, परंतु या हप्त्याच्या रक्कमेमध्ये वाढ करण्याची कोणत्याहीच बाब ही सध्या स्थितीला राज्य सरकारला विचारण्यात झाली म्हणजे की झालेली नाही. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला 2,000 रुपये हे मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला हे पैसे मिळून जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.